ठिकऱ्या होतील.
दोन ठाकरे एकत्र आले तर ठिकऱ्या होतील असं त्यांचं म्हणणं आहे.
आता घो- घोडा मैदान बा- जवळ आहे, ठिकऱ्या कुणाच्या उडतील हे अ, ठाण्यातली जनता दाखवून देईल. कारण खरं म्हणजे जे स्वतःच्या विचारांवर, भूमिकेवर स्टँड राहत नाहीत अशा लोकांचा बँड जनता वाजवत असते आणि ठाणेकर नक्की वाजवतील, कारण त्यांनी आनंद दिघे साहेबांचा अपमान केला आहे, आनंद दिघे साहेबांना कमी लेखलं आहे, आनंद दिघे साहेबांचा फोटो काढलेला आहे. त्यामुळे ठाणेकर जनता त्यांना धडा शिकवतील, कारण बाळासाहेब आमच्या हृदयात आहेत, आनंद दिघे साहेब आमच्या रक्तात आहेत. त्यामुळे ठाणेकर जनता सुज्ञ आहे, त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि काही लोक वर्षभर घरात असतात आणि निवडणुका आल्या की लोकांच्या दारात जातात, पण हा एकनाथ शिंदे आणि आमचे शिवसैनिक वर्षभर लोकांच्या दारात असतात, मदतीचा हात देत असतात. त्यामुळे या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, काम करणाऱ्याच्या मागे उभे राहते, घरात बसणाऱ्यांना कायमचं घरात बसवते.